सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने 2024 विधानसभा निवडणुकीसंदर्भात असे आवाहन करतोय की महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार माननीय तानाजी दादा सातपुते यांना संघटनेकडून जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. कामगारांची जी समस्या आहेत, कामगारांच्या ज्या वेतना आहेत, तसेच संघटनेच्या ज्या अडचणी आहेत, या सर्व बाबतीत माननीय तानाजीदादा सातपुते वैयक्तिक व त्यांचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आपल्याला साथ मिळेल, सहकार्य मिळेल, तसेच कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते आपल्या पाठीशी राहतील अशी गवाही दिल्यानंतर आपली भूमिका आहे की आपण मिरज विधानसभा मतदारसंघातील सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना व माझ्या संघटनेच्या सर्व सभासदांना या आव्हान करतो की 20 तारखेला महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार माननीय तानाजीदादा सातपुते यांना मतदान करून विजयी करावे असे आवाहन करतो. त्यांचे चिन्ह आहे मशाल, जे मशिनीवर 2 नंबरला आहे आणि हे 2 नंबर हा जो प्रतीक आहे हा विजयाचं प्रतीक आहे. फक्त आपण सर्व कामगार बंधू भगिनींनी त्यांना मतदान करून त्यांच्या विजयाच्या निशाणीवर, त्यांच्या सिम्बॉलवर, त्यांच्या प्रतीकवर विजयाचं शिक्कामोर्तब कराल याची अपेक्षा धरतो. आणि पुन्हा एकदा म्हणतो की सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटनेच्या वतीने माननीय तानाजी दादा सातपुते यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यामुळं संघटनेचे सर्व सभासद तसेच पदाधिकारी तसेच सर्व क्षेत्रातील कामगार वर्गांना मी आव्हान करतो की आपल्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी आपल्याला आश्वासन गवाही दिलेली आहे. त्यामुळं सर्वांनी मिळून माननीय तानाजीदादा सातपुते यांना मतदान करून विजयी करावे असे मी जाहीर आवाहन करतो. जय भारत, जय हिंद, जय संविधान.